उगा का काळीज माझे उले, पाहुनी वेलीवरची फुले. संतान नसलेल्या स्त्रीचं काय दुःख असतं हे आपण जाणतोच. आजच्या या व्हिडिओमध्ये संतान नसलेल्या दंपतीसाठी एक उपाय मी सांगणार आहे. यापूर्वीही संतती नसलेल्यांसाठी मी उपाय सांगितलेले आहेत. आजचा जो उपाय आहे तो कुठे करायचा, कधी करायचा आणि त्याची साधी सोपी सरळ पद्धत काय आहे याविषयीची मी सविस्तर माहिती सांगणार आहे. महाराष्ट्रामध्ये अशी तीर्थक्षेत्र आहेत जी काही नवसाला पावणारी आहेत, तर ही फार पुरातन अशी मंदिरं असतात. त्याच्यामध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये चिपळूण तालुका आहे. चिपळूण तालुक्यामध्ये तुरंबाव नावाचे एक गाव आहे. त्या गावात मंदिर आहे शारदा देवीचं. ही शारदा देवी संतान नसलेल्या दंपतीला संतती प्राप्ती करून देण्यासाठी प्रसिद्ध आहे. अशी नवसाला पावणारी ही शारदा देवी आहे. नवरात्रीमध्ये या शारदा देवीच्या मंदिरामध्ये मोठ्या मोठ्या प्रकारची यात्रा असते. घटस्थापना होऊन मंदिर सुशोभित करतात आणि ही संतती देण्यासाठी प्रसिद्ध असलेल्या देवीच्या मंदिरात लाखोच्या संख्येने महाराष्ट्रातूनच नव्हे तर भारतातून असंख्य लोक दर्शनासाठी येत असतात, नवस करण्यासाठी येत असतात, नवस फेडण्यासाठी सुद्धा येतात. आता जे मी हे सांगितलं हे बहुतेकांना सगळ्यांना ठाऊक असणारच. त्यात निराळं काय आहे, वेगळेपण काय आहे, तर मी आज जे सांगणार आहे तर ती एक शास्त्रोक्त पद्धत सांगत आहे. ही शारदा देवी संतती प्राप्तीसाठी प्रसिद्ध आहे. संतती देणारी ही देवी आहे. तिचे नवस हे बहुतेक ती जिंकणारीच आहे. पण मी आता जे सांगते त्या पद्धतीने नवस करावेत तर त्याचे अनुभव तत्काळ येतात. आपण सर्वसाधारण देवींची ओटी भरतोच, तिथेही देवीची ओटी भरली जाते. या ठिकाणी शारदा देवीसोबत मानाई देवी आहे आणि अन्य दोन देवी आहेत. तुरंबव हे गाव तुम्ही गुगलवर सर्च केलं तर त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. पण आता मी जे सांगणार आहे त्या गावात जाण्याच्यासाठी जी पूर्वतयारी कशी करायची, ओटी भरायची पद्धत कशी आहे याविषयीची मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. आपण कुठल्याही धार्मिक क्षेत्री देवीच्या मंदिरात जातो तेव्हा मंदिराच्या बाहेर दुकानं असतात, त्यातनं आपण खणा नारळाचं सामान विकत घेतो आणि तिथल्या तिथे ओटी भरतो. या ठिकाणी आपण तसं करायचं नाही. कुठेही राहत आपण असलो तरी त्या देवीची ओटी भरायची आहे. शारदा देवीची, तुरंब गावातल्या शारदा देवीची ओटी भरायची आहे, तर त्या ओटीची व्यवस्था आपण घरातनंच करून जायची आहे. म्हणजे आपण ओटीसाठी जे सामान तयारी करतो ती पूर्वतयारी किंवा जे ओटी भरण्याचे जे सामान जे आणतो ते आपण घरातनंच न्यायचं आहे. तर ओटी म्हटलं तर आपल्याला माहिती आहे की खण, वस्त्र म्हणजे ब्लाऊज पीस किंवा साडी, जसं जमेल तसं, सहावारी नऊवारी, नारळ आला आणि तांदूळ, ह्या तीन गोष्टी बेसिक आहेत. प्रत्येकाच्या पद्धतीप्रमाणे ओटीचं सामान वाढवता येतं, कमी जास्त करता येतं. काही ठिकाणी करंडफणी, ड्रायफ्रूट्स म्हणजे हळकुंड, अक्रोड, बदाम, खारीक या गोष्टी येतात किंवा त्याच्या त्याच्या पद्धतीप्रमाणे ओटीचं सामान कमी जास्त करता येतं. मिळालं तर वेणी, गजरा किंवा फूल. ही झाली एक ओटी. अशा आपल्याला किमान दोन आणि जर जमत असेल तर चार, कारण तिथे चार मंदिर आहेत म्हणून. पण किमान दोन ओट्यांची तयारी ही आधीच बाजारातून आणून या चार किंवा दोन तरी ओट्यांची तयारी करून ठेवायची. दोन केल्यात ओट्या तरी पुरे आहे. ओट्यांच्या पिशवीत आधीच तयारी करून ठेवायची आहे. ज्या दिवशी आपण जाणार आहोत, तुरंबव गावात जाण्यासाठी निघणार आहोत, मग कुठल्याही प्रकारच्या वाहनाने जाणार असो, घरातनं बाहेर पडायच्या आधी काय करायचं आहे ते मी तुम्हाला सांगते. आता आपण जो दिवस फिक्स केला आहे की आज आपल्याला जायचं आहे, आपण आता सगळी तयारी झालेली आहे, निघालो आहोत, संपूर्ण तयारी करून घराच्या बाहेर पडणार. तत्पूर्वी काय करायचं, आपल्या घरात देव्हारा आहे, त्या देव्हाऱ्याच्या समोर आपण ज्या दोन ओट्या तयार करून ठेवलेल्या आहेत त्या दोन ओट्या दोन वेगळ्या ताटामध्ये ठेवायच्या आहेत. खण, नारळ आणि तांदूळ, हळद पिंजर आणि तांदूळ अक्षता असतातच. तर दोन ताटं ओट्यांची ठेवायची आहेत तयार करून. आपल्या घराच्या जो मंदिर आहे, आपण पूजा करतो रोज, तिथं आपण बसायचं आहे आणि पूर्ण तयारी करून आपण बाहेर पडणार आहोत. आता पाऊल बाहेर टाकणार आहोत, त्याच्यापूर्वी आपण देवाचं दर्शन घ्यायला जातोच. बाहेर पडताना आपण देवाच्या पाया पडतोच. तसं पाया पडताना दोन ताटामध्ये दोन ओट्या भरायच्या, देवाराच्या समोर ते दोन ताट भरायचे. देवारा आपलं मंदिर आहे त्याच्यासमोर दोन पाट आधी मांडायचे, स्वच्छ पुसून दोन पाट ठेवायचे देवारासमोर. त्याच्यासमोर ती दोन ताटं भरलेली, ओट्याने भरलेली ताटं ठेवायची आहेत.
आणि आपण देवाच्या पाया पडायचं. आपलं कुलदेवता कोण आहे तिचं नाव घ्यायचं, ग्रामदेवतेचं नाव घ्यायचं आपल्या, आणि त्याच्यानंतर त्या कुलदेवतेला, गणपतीला, ग्रामदेवतेला आपण मनात सांगायचं आहे, जे काही तुमचे कुलदेवता आहे त्याला सांगायचं, मनोमन प्रार्थना करायची की मला संतती प्राप्ती व्हावी याच्यासाठी तुरंबव या गावातील शारदा देवीच्या मंदिरामध्ये मी ही ओटी भरणार आहे, त्यासाठी नवस करणार आहे, संतती प्राप्ती होण्यासाठी ही नवसाची ओटी भरणार आहे. तर तत्पूर्वी मी ही ओटी या ठिकाणी मनसवून जात आहे. मनसणं म्हणजे मनातल्या मनात सांगणं. आणि जी जी ओटी आपण तिथं भरणार आहोत ती ओटी आपल्या घराच्या जे मंदिर आहे, आपल्या घरात जे दैवत आहे त्याच्यासमोर ती ओटी पहिली भरून जायची आहे. आता पुढे मी कशी पद्धत आहे हे कृतीने दाखवणारच आहे, परंतु ती ओटी जी समोर आपण मांडतो दोन ताटामध्ये पाट समोर ठेवून, तर त्या ओटीच्या जे दोन नारळ आहेत हळद कुंकू व्हायचे नारळाला, आधी देवाला हळद कुंकू व्हायचं आहे, त्यानंतर नारळाला हळद कुंकू लावायचं आहे. आणि आपण ज्या पद्धतीने ओटी भरतो, हातामध्ये आपल्या नारळ, ते खण आणि तांदूळ घ्यायचं आहे आणि ते पहिल्या पाटावरती आपण जसं ओटीने हाताने ओटी भरतो एखाद्या स्त्रीची, तसं त्या पद्धतीने त्या पाटावरती ती ओटी भरायची आहे. ही पहिली ओटी झाली. तशीच दुसऱ्या पाटावर सुद्धा त्या पाटासमोर जे ताट आहे त्या ताटातली ओटी हातात धरायची आहे आणि समोर देव आहे अशी आपण जाणीव करून घ्यायची आणि ती ओटी त्या पाटावर दुसऱ्या भरायची आहे. जशी एखाद्या स्त्रीची ओटी भरतो तशीच त्या दोन पाटावर दोन ओट्या भरायच्या आहेत आणि त्या पाटावरती दोन ओट्या भरल्यानंतर देवाला सांगायचं की ह्या प्रस्तुत ज्या मी इथे ओट्या भरलेल्या आहेत त्या ओट्या तुरंबव गावातील शारदा देवी आणि मानाई देवी तिला मी त्या दोन ओट्या भरणार आहेत. त्यानंतर मनोभावे नमस्कार करायचा, देवाला सांगायचं, कुलदेवतेला सांगायचं, आपल्या घरातील देवतांना सांगायचं की हा नवस माझा पूर्ण होऊ दे, संतती प्राप्तीची ही जी इच्छा आहे ती लवकरात लवकर सुफळ होऊ दे. आणि नमस्कार करायचा. मग त्या ओट्यांचं काय करायचं, आपण त्या दोन वेगवेगळ्या पिशव्यामध्ये त्या ओट्या भरून घ्यायच्या. पहिली ओटी पहिल्या पिशवीत, दुसरी ओटी दुसऱ्या पिशवीत, त्या दोन वेगवेगळ्या अशा ओट्या ठेवायच्या. त्या ओट्या सोबत घेऊन घरातनं बाहेर पडायचं.
त्यानंतर तडक कुणाच्याही कडे उतरायचं नाही, कुणाच्या घरात जायचं नाही, डायरेक्ट मंदिरामध्ये जायचं. आणि मंदिरात गेल्यानंतर तिथे ह्या ज्या दोन ओट्या आपण सोबत आणलेल्या आहेत त्या ओट्या तिथे भरायच्या आहेत. जशा घरात भरल्या तशा त्या देवींच्या पुढ्यात त्या ओट्या भरायच्या आहेत. शारदा देवीची आणि मानाईची या दोन देवींची ओटी आपण भरायची आहे. जर आपण जादा किंवा एक्स्ट्रा ओट्या आणल्या असतील आणखीन दोन, तर उरलेल्या दोन देवींची ओटी भरली तरी चालेल. नसेल आणले तरी काही हरकत नाही, असेल तर उत्तमच. अशा पद्धतीने ह्या दोन ओट्या घरातनं भरलेल्या मनसून गेलेल्या ज्या आहेत त्या शारदा देवीच्या मंदिरामध्ये भरायच्या आहेत. आणि त्यानंतर तेथील पुजाऱ्यांना जे कोणी असेल त्यांना आपली जे नवस बोलायचा आहे तो नवस तिथे बोलायचा. आणि अशा पद्धतीने त्या देवीला मनातल्या इच्छा सांगायच्या की मी तुझीही ओटी भरलेली आहे, संतती प्राप्तीसाठी मला लवकरात लवकर संतान प्राप्ती होऊ दे, मी तुझी ओटी भरलेली आहे, तू माझी ओटी लवकर भर, असं तिला मनात आळवायचं आहे, प्रार्थना करायची आहे आणि मग घरी यायचं आहे. आता ही अशी पद्धतीने ओटी भरायची आहे आणि त्याचा तुम्ही अनुभव घेऊन बघा. आज मी तुम्हाला ह्या पद्धतीने सांगितलं आहे की ह्या पद्धतीचे अनुभव आलेले आहेत म्हणून सांगत आहे. आता प्रश्न असा आहे की आम्हाला त्या ठिकाणी नवस करायला जायचं आहे तुरंबवला, परंतु नवरात्रीचा काळ तर सरलेला आहे. मग अशा वेळी काय करायचं? वर्षभर पुढची नवरात्र येईपर्यंत थांबायचं? तर त्याची काही आवश्यकता नाही. तुम्हाला जेव्हा केव्हा या मंदिराविषयी माहिती कळेल त्या क्षणी, त्यावेळी, त्या दिवशी तुम्ही या मंदिरात येऊन नवस करू शकता. फक्त ज्या पद्धतीने मी ओट्या घरातनं मनसून जायच्या आहेत त्याच ओट्या तिथे भरायच्या आहेत, ही पद्धत वापरली पाहिजे. कारण जरी नवरात्र नसली तरी देवळात देव हा वर्षभर असतो. यात्रेचे स्वरूप भले नसो तरी देवळात तिन्ही त्रिकाल पूजा अर्चना ही होतच असते. त्यामुळे जेव्हा केव्हा आपल्याला याविषयीची माहिती कळेल तेव्हा ज्या संतानहीन स्त्रियांना, ज्या संतानहीन दंपतींना संतती प्राप्तीची इच्छा आहे त्यांनी या मंदिरात येऊन आपली मनोकामना अवश्य पूर्ण करून घ्यावी. आता हे घराचं मंदिर देव्हारा आहे. देव्हाऱ्यासमोर दोन पाट ठेवलेले आहेत आणि त्याच्यासमोर दोन ओट्या ठेवलेल्या आहेत. त्या ओट्यामध्ये स्वरूप असं आहे की ब्लाऊज पीस, नारळ आणि हे तांदूळ आणि हे हळद कुंकवाचं भांडं. आणि आता ह्या देव्हाऱ्यासमोर ह्या ओट्या ह्या पाटांवरती कशा भरायच्या आहे ते मी तुम्हाला दाखवते.